जय महालक्ष्मी. आज महालक्ष्म्यांच्या जेवणाचा आणि शेवटचा व्लॉग एकत्र केला आहे. बघा किती सुंदर आणि साक्षात महालक्ष्म्या दिसत होत्या. आणि आज होतं महालक्ष्म्यांना घरी जेवण. काल सगळ्यांसाठीच पुरण करून ठेवलं होतं आणि हे नैवेद्याचं पुरण होतं जे काढत होती वृंदा. आणि तिला बघून मला माझे दिवस आठवले, कारण मी लहानपणापासूनच अशी कामं करायला सुरुवात केली होती आणि मला स्वयंपाकामध्ये खूप इंटरेस्ट होता. म्हणून आता मला छान छान भाज्या वगैरे येते. स्वतःचं कौतुक पण केलं पाहिजे कधीतरी. काकूने इथे भाजीसाठी लागणारे आलू चिरून घेतले. मी इथे केना आघाडा निवडला. केना आघाडाचा आजच्या दिवशी खूप मान राहतो. सगळ्यांनी आपापल्या हिश्श्याचे कामं वाटून घेतले होते. बिना कांद्या लसणाच्या भाज्या असतात. आज होती आलूची भाजी, काशीफळाची भाजी, पुरणपोळी, पोळ्या साध्या, सोळा भाज्या, पंचामृत, दिवे फळं ते आरतीसाठी लागतात.
फराळ करणं सुरू आहे. फराळाची सजावट. काय काय केलं वैष्णवी तू याच्यामध्ये?
मी मोदक केले, पान मोदक आणि हे चॉकलेट मोदक.
हे दोन दोन आहेत का वेगवेगळे?
हां.
हे पान मोदक आणि हे चॉकलेट मोदक. वा वा.
त्याच्यामध्ये हे बर्फी, ती बर्फी.
ती बर्फी तू केली का?
नाही, आईनेच.
आईने केली. अच्छा.
हेच केलं वेळेवर रात्री.
आजचा दिवस तो फराळ ठेवला जातो महालक्ष्म्यांसमोर. अशा गुलाबाच्या पाकळ्यांनी त्याची सजावट सुरू आहे आणि हे ठेवल्या जाते देवांसमोर. आणि वैष्णवीने केलं यातलं काही, वहिनीने केलं, काकूनी केलं, आईने केलं, असं मिळून फराळ केलं आणि हे देवांसमोर ठेवतात आता. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच होतं फराळचा व्हिडिओ आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला, त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
उकळीचे करणार होती पण पीठच नाही भेटलं तांदूळाचं.
हम्म. काय?
तांदूळाचं पीठच नाही भेटलं का,
अरे,
म्हणून हेच केले. मग म्हटलं काहीतरी ठेवा ते दे मग.
महालक्ष्मी असल्या की पहिल्याच दिवशी नाही तर तिन्ही दिवस असं वाटते काही ना काही नवीन नवीन सजावट करतच राहावं, म्हणून असंच काहीतरी सुरू होतं.
पहिले मी करायची म्हणजे काही काही पदार्थ, आता हे मोठ्या झाल्या हे करत आहे. पुढच्या वर्षी तिच्या घरी राहणार, तिच्या घरून येणार.
इकडे आत्याने सुरू केलं होतं सोळा भाज्या कापून ठेवण्याचं काम. इकडे आई जेवढे येतील तेवढे भांडे घासून ठेवत होती, म्हणजे शेवटी जास्त भांडे पडले नाही पाहिजे.
आज मेकअप करून बसली.
इथे वहिनी खूप खुश होती. ती म्हणत होती की आज मी मेकअप करून बसली, आता तुम्ही माझे कितीही व्हिडिओ काढा. नंतर मी सोळा भाज्या करायला घेतल्या. भाज्याचं डिपार्टमेंट हे माझ्याकडेच असते. मग नंतर मी आलूची भाजी केली. वैष्णवीनं वापस केना आगाडा निवडला. इथे गप्पा गोष्टी करून सगळे कामं करणं सुरू होते. माझ्या सासूबाई म्हणजे आई आल्या होत्या. त्यांनी आमच्या शेतातून मिरच्या आणल्या, केळीचे पानं आणले, केना आगाडा आणला, फुलं आणले आणि त्याच्यावरच मग गप्पा गोष्टी चालू झाल्या. बायांना काय पाहिजे, एक टॉपिक काढलं की बस त्याच्यावर कितीही बोलू शकतात त्या. रोज इतके कामं असतात, सगळे थकून जातात, पण तीन दिवस इतके कामं असूनसुद्धा कोणीही थकत नाही. सगळ्यांना उत्साह असते, इतक्या उत्साहानं कामं करतात. यावेळेस सगळे कामं लवकर लवकर करण्याचं ठरवलं होतं, म्हणून लवकरच भाज्या करून टाकल्या. इथे चालू होती आता काशीफळाची भाजी आणि मग नंतर सगळ्यांनी मिळून केले दिवे फळं. हे आमचा पेशंट, दुपारी इतकी ताप आली होती आणि संध्याकाळी उठून रांगोळी काढली. सगळ्यात वर नेहा रांगोळी काढत होती. मधामध्ये आमची डॉक्टर साहेबा दीप्ती चौधरी रांगोळी काढत होती आणि सगळ्यात खाली ब्राईट टू बी वैष्णवी रांगोळी काढत होती. आणि सगळ्या पायऱ्यांवर रांगोळी येणार आहेत. ह्या सगळ्या पायऱ्यांना खूप सजवून टाकतात.
आत्या.
इकडे मी बनवून घेतलं पंचामृत आणि माझ्या हिस्स्याचे सगळे कामं संपले होते.
गंगा गंगा बी येत आहे. हा हा हा. गंगा गंगा म्हणजे do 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 do. बाबू.
सगळे कामं झाले होते. देवासमोर थोडी रांगोळी काढून घेतली आणि हे पॅचेस होते कमळाचे, जे वहिनीने बनवले होते रांगोळीचे देवीसमोर ठेवायला, आणि सगळे तयारी करायला गेले.
आत्या.
इकडे मी बनवून घेतलं पंचामृत आणि माझ्या हिस्स्याचे सगळे कामं संपले होते.
गंगा गंगा बी येत आहे. हा हा हा. गंगा गंगा म्हणजे do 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 do. बाबू.
सगळे कामं झाले होते. देवासमोर थोडी रांगोळी काढून घेतली आणि हे पॅचेस होते कमळाचे, जे वहिनीने बनवले होते रांगोळीचे देवीसमोर ठेवायला, आणि सगळे तयारी करायला गेले.
ए नाही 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 नाही. ए ए.
केळीच्या पानावर प्रसाद ठेवला होता आणि दिवेफळ ठेवली होती आणि आता ती दिवे लावले जातील. सगळे मिळून हे दिवे लावतील आणि नंतर आरती होईल, देव्या जेवायला येतील, तर सगळे बाहेर जातील आणि दरवाजा लावून घेतील.
हो.
आरती झाली, देवीचे जेवण झाले. नंतर दोन सवासणीला जेवायला बसवलं जाते. आम्ही दोन्ही सवासणी जेवायला बसलो. नंतर सगळ्यांनी औक्षण केले, पाया पडल्या, जेवण वाढून दिलं. नंतर आम्ही जेवलो. आमचं जेवण झाल्यानंतर सगळ्यांना जेवायला दिलं. प्रसाद खूप स्वादिष्ट झाला होता. प्रसाद तो प्रसादच असते. आजच्या जेवणाला वेगळीच चव असते. ही नंतर कितीही करा येणार नाही. आम्ही दोघी ज्येष्ठा कनिष्ठा कसे दिसत होतो तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या इकडे महालक्ष्मीला काय काय करतात प्रसादामध्ये आणि तुमच्या इकडे कशी प्रथा आहे तीही कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आम्हालाही काही नवीन शिकता येईल.
आमच्या दोघींचे जेवण झाल्यावर खूप जण येऊन गेले, तरी पाऊस होता म्हणून जास्त कोणी आलं नाही. हेच ते कार्यकर्ते होते ज्यांनी सगळ्यांना वाढलं आणि मग नंतर ते जेवायला बसले. आईला वाटलं की गंगाने पोट भरून दूध पिलंच नाही, तर त्यांच्या समाधानीसाठी त्यांना म्हटलं सोडून द्या गंगाला. सगळ्यांचे जेवण झाले. नंतर ही रात्रीची मजा खूपच वेगळी राहते. सगळे गुढी पाहतात. ज्येष्ठा गौरीची कहाणी मी वाचली, नंतर सगळ्यांनी ती कहाणी ऐकली. उद्या गाठ्या पाडायच्या होत्या तर त्याचं सामान सगळं आजच काकूनी आणि वहिनीने करून घेतलं. नंतर गुढीचंही सामान आणून घेतलं. आई आणि काकूनी देवींची ओटी भरून घेतली. यावेळेसची सगळ्यात पहिली गुढी पाहिली दीपूनी आणि तिच्या चेहऱ्यावरची खुशी तुम्हाला दिसतच आहे. गुढी आल्यावर पाहू की ही खुशी राहते का सॅड होते. पिवळा कपडा हळदीने केला जातो आणि मधात झाडूची कळी ठेवली जाते आणि ती मधात ठेवल्या जाते आणि ती बाहेर येते. जर गुढी दिली तर ती बाहेर येईल, नाही दिली तर ती अंदर राहील. देवाच्या मिऱ्यामध्ये ठेवली जाते, काही तुम्ही बाळाजवळ ठेवतात आणि काही जण राशीमध्ये पण ठेवतात. अशा पद्धतीने ही गुढी ठेवतात. गुढी अंदरूनच होती, महालक्ष्मींनी गुढी दिली नाही, मग दीपू सॅड झाली आणि कोणालाच महालक्ष्मींनी गुढी दिली नव्हती. दुसऱ्या दिवशी खूप गुढ्या निघाल्या. नंतर सुरू झाला दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशीचा हे गाठी पाडण्याचा कार्यक्रम. सगळ्यांनी गाठी पाडून घेतल्या. नंतर आरती केली. आरती झाल्यावर वैष्णवी आणि मी आईने मिळून जोगवा म्हटला देवीसमोर. जे रात्री आले नव्हते ते दुसऱ्या दिवशीही जेवायला येतात आणि मग ते रातचाच प्रसाद दुसऱ्या दिवशी वाटला जातो. आज होता महालक्ष्म्यांचा शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवशी सगळेजण एकमेकांच्या घरी महालक्ष्म्या पाहायला जातात, हळदी कुंकाला जातात, दर्शनाला जातात. आणि मग संध्याकाळी मी देवीसमोर रांगोळी काढली, सगळ्यांनी बाहेर रांगोळी काढली आणि मग थोडी सजावट होती, जी मावळे वगैरे ठेवायचे होते ते समोर ठेवून घेतले. बहिणीने आंब्याच्या डहाळ्यांचे सजावट केली. असं वाटत होतं छोटे छोटे आंब्याचे झाडं समोर ठेवलेले आहे का, असा दिखावा केला होता. ही लास्ट सजावट होती अखेरच्या दिवशीची. मावळे ठेवले होते समोर. नंतर आम्ही गेलो सगळ्यांच्या इथे महालक्ष्म्या बघायला हळदी कुंकासाठी आणि सगळ्यांच्या महालक्ष्म्या खूप सुंदर होत्या. आजचा व्लॉग इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाय.